मॅम, तंबाखू हा शरीरामध्ये कशा प्रकारचे आजार निर्माण करतो?
जसं आता आपण डिस्कस केलं की तंबाखूमध्ये जे एक तत्व असतो त्याचं नाव आहे nicotine. तंबाखूचं नावच एनाटॉमिकल किंवा जे शास्त्रीय नाव आहे तो nicotine आहे. म्हणजे तंबाखूमध्ये एक तत्व हे जे आहे nicotine, जे आपली बॉडीची जे सेल असते प्रत्येक सेलला एक डी एन ए असतो किंवा क्रोमोसोम असतो. तर जो तंबाखू आहे ते ते क्रोमोसोमला डॅमेज करून अनियंत्रित सेल ग्रोथ करणार. सेल ग्रोथ अनियंत्रित झाली की ट्यूमरचा निर्माण होणार किंवा शरीरची प्रतिकारशक्ती कमी करणार. कारण जे नॉर्मल किंवा हेल्पर सेल हे त्यांची ग्रोथमध्ये अपडाऊन झाला किंवा जे डॅमेज्ड सेल हे जे आपले बॉडीला सेफ नाही राहणारी सेल हे त्यांची ग्रोथ जर वाढली तर कॅपिलरी श्रिंक करणार, नेरो करणार आणि अथेरोस्क्लोरोसिस करणार. आणि डी एन एमध्ये क्रोमोसोममध्ये एक्सटर्नल जर फॅक्टर तंबाखू बरोबर अजून काय राहिले, जसं हेरिडिटरी राहिली, अल्कोहोल राहिला किंवा पेस्टिसाइड्स राहिला किंवा फूडमध्ये काय पौष्टिक डॅमेज फूड तुम्ही खाल्लेलं आहे त्याच्यामुळे तंबाखू आणि ते फॅक्टर मिळून कॅन्सरची रिस्कला एकदम जास्त. जीभ इकडची बाजूला करा, जीभ टाळूला लावा.